चार भिंतींच्या आडोशा मागे घडतात मातीच्या चुलीमध्ये. हे फॅमिली मॅटर्स.
प्रत्येक वास्तूत गुपित दडलंय.
फॅमिली मॅटर्स, हे फॅमिली मॅटर्स. पदोपदी जिथे रामा आहे,
रुसवे फुगवे नखरे आहे.
इथे नात्यांचे कोलाज आहे.
प्रेम जिव्हाळा गोंधळ आहे.
कधी वादविवाद, फॅमिली मॅटर्स, हे फॅमिली मॅटर्स.
कधी गैरसमज.
घराघरात सिक्रेट्स आहेत. फॅमिली मॅटर्स, हे फॅमिली मॅटर्स. वसुधैव कुटुंबकम.
फॅमिली मॅटर्स मध्ये आधीचे मॅटर.
त्या गोगोला सगळं सेट करायला सांग. सगळं सेट आहे, तू चल.
चलो चलो, व्हिडिओ लगा, व्हिडिओ.
ऍड्रेस बरोबर मिळाला ना?
हो रे दादा.
तुला कळतं नाही सगळं तुझ्यामुळे होतंय ते.
आता घरी जा.
आता पुढे.
काय ग संपे, चय का चलत बो चस्तीलो चौग चगेदो.
नेहमी सांगते ना तुम्हाला, त्याच्या मागे लागू नका म्हणून. चण प चंगी तू चैकुआ चकानो.
संपे, दिवसभर कुठे होतीस ग तू?
तर त्याचं इथे काय संबंध?
अगं तुला फोन करून करून नाकी नऊ आले माझ्या.
तो विषय जरा डीप आहे, आपल्या रात्रीच्या ब्रीफिंग मध्ये सांगते.
काय ग?
हं?
काय चालतं काय इथे?
इथे एडिटिंग मिडिटिंग चालतं. तुला बघायचं आहे?
हा.
बघ बघ ये.
हाँ हाँ, वो सब तो ठीक है, नो प्रॉब्लम. हम्म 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 हाँ. हम्म.
दिसन कळत जाई, सांज रेंगाळून राही, क्षण एकही न ज्याला तुझी आठवण नाही, दिसन कळत जाई.
Kamal. My parents.
Nice to meet you.
आम्हालाही आनंद वाटला. अं, मुलगा खूप दिवसांपासून मेहनत घेतोय. अं, म्हटलं बघू त्याला काही मदत लागली तर.
हो, <laughs> चाललेत प्रयत्न. हा, या ना, बसा ना प्लीज.
हम्म.
आमचा कन्सर्न हा आहे की मुलगा जितक्या लवकर मोकळा होईल तितकं बरं. अ, बरीच तयारी बाकी आहे ना.
हम्म.
तुला काय बोलायचंय?
तू काय बोलला?
अरे घरी जा.
हम्म. चला जाऊ.
अ, अच्छा तर मग अ, निघतो आम्ही. अ, तुमचं चालू द्या.
Yes sir, thank you so much.
अ, छे छे, अ, आम्हीच आभारी आहोत.
हा हम्म.
आता काय ऑलमोस्ट झालंय सगळं. अ, लवकरच फ्री होईल हेरंब.
Thank you.
Thank you. हम्म. चला चल.
हम्म. छोटे, आज बहुत टायर्ड लग रहा है यार. हे उद्या करूया.
काय झालं तुला? माझे पेरेंट्स आलेले आवडलं नाही का?
अरे नथिंग लाईक that. खूप दिवसांनी हार्टब्रेकची स्टोरी सांगितली ना. हार्टब्रेक असा डोळ्यासमोर उभा राहिला. हम्म.
तुटताना तुटतो हा जीव का सांगना, निघताना पडतो पाय का.
आ, हो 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 हो. आ.
गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे.
आंखों में बसे हो तुम, हाँ आंखों में बसे हो।
विद्यू, तुला माहितीये तू किती फोटोजेनिक आहेस.
ते सगळं काही मला कळत नाही हं कमल. तुला आवडतं म्हणून मी फोटो काढून घेते.
आपला स्वतःचा स्टुडिओ होईल ना तेव्हा हे सगळे फोटो लागणार आहेत हा तिथे.
बाबांना भेटायला येशील तेव्हा हे असे आवाज काढू नकोस हा.
<laughs>
कमल, लवकरात लवकर बाबांना येऊन भेट ना.
भेटायचं तर आहेच ग, पण अजून थोडं सेटल व्हायला हवं की नको? स्वतःचा स्टुडिओ झाला ना की भेटू, म्हणजे आपली पण पोझिशन जरा स्ट्रॉंग असेल ना. हम्म?
बाबांचं तसं काही नाही, तू ये.
नमस्कार सर.
नमस्कार.
मी कमलेश पाटील.
काय करता?
अ, सर अ, फोटोग्राफर आहे.
फोटोग्राफर? अरे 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 अरे, बर.
हं.
राहता कुठे?
अ, सर अ, वी
अच्छा, विलेपार्ले. तुम्ही पण विलेपार्ले?
नाही सर, अ, विलेपार्ले नाही, विरार. विरारला राहतो मी.
विरार?
इतकी वर्ष कुठे होतास? काय करत होतास? कसा राहत होतास? काहीच माहीत नव्हतं मला. मी तुझी गुन्हेगार आहे.
मी पण तुला पुन्हा शोधण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. मला तुला कधीच त्रास द्यायचा नव्हता.
मी तेव्हा तुझं ऐकायला हवं होतं. घरी सांगण्याची घाई करायला नको होती. पण खरंच सांगते, मी बाबांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण त्यांच्यासमोर माझं काही चालण्याचा प्रश्नच नव्हता.
विद्युले, मी तेव्हा पंचवीस वर्षांचा पण नव्हतो ग. थोडा वेळ हवा होता अजून. मला तेव्हाही फुल कॉन्फिडन्स होता, मी नक्की यशस्वी होईन.
मला तुझ्याबद्दल काहीच शंका नव्हती रे कमल, पण मला खरंच माफ कर.
अरे तो बघ कमलेश भाई, चल जरा हाय बोलून जाऊया. अरे कमलेश भाई, कशात?
जयदीप केळकर.
ओ, काय शार्प मेमरी आहे तुमची.
हम्म. तुला तर मी विसरू शकत नाही रे.
<laughs> Thanks for compliments.
अरे पक्काओ, तुझ्यामुळे काय काय झालं माहितीये?
माझं नाव आहे संपदा इंगळे आणि हा माझा आत्ते भाऊ हेरंब.
आम्हाला तुमचा रेफरन्स जयदीप केळकर. कमाल, आमच्याकडे ह्या दोन व्हीएचएस आहेत आणि आम्हाला ह्यातला कॉन्टेंट बघायचा. तुझी लव्ह स्टोरी कंटिन्यू कर.
आपली लव्ह स्टोरी काय यार, आपली लव्ह स्टोरी एकदम सिम्पल आहे.
इतकी वर्ष कुठे होतास? मी तुझी गुन्हेगार आहे, मला खरंच माफ कर.
Oh sorry, मी तुम्हाला त्या दिवशी रात्री खूप उशिरा कॉल केला, पण माझ्या फियांसेला ना व्हीएचएस साठी अर्जंट सोल्युशन हवं होतं आणि मला तिला इम्प्रेस करायचं होतं, अ, म्हणून मी अ,
ए, त्या दिवशी तू जेव्हा कॉल केला ना, मी चार पेग डाऊन होतो, म्हणून पिंटॅकमध्ये तुला त्या विषयासाठी हो बोललो.
नॉर्मल असतो ना तर कधीच हो बोललो नसतो.
कमलेशभाई, तरी मी जयदीपला सांगत होतो एंगेजमेंटला फोटो व्हिडिओ कॅन्सल नको करू म्हणून.
तुला विचारलं?
हम्म?
अहो कमलेश भाई, प्रीवेड आपलं कन्फर्म आहे. पाहिजे तर मी आता पण तुम्हाला ऍडव्हान्स ट्रान्सफर करू शकतो.
चिंदी समजला का रे?
अरे मग कमलेश भाई झालंय काय, धुलाईवर धुलाई करताय. Sorry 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 sorry.
दुनिया गोल असते माहितीये ना?
हम्म?
हम्म?
पण इतकी पण गोल असू नाही रे.
हा
पैसे देऊन टाक.
काय चक्रम माणूस आहे हा.
काय?
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक the Telugu side प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.